श्री स्वामी समर्थ. स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथामध्ये 14व्या अध्यायामध्ये स्वामी महाराजांना मानसपूजा ही आवडते हे असा उल्लेख आहे. तर मानसपूजा कसं करावं, त्या बाबतीत काही नियम आहेत का, त्याबाबत आपल्याला काही लागणार आहे का, मानसपूजा नेमकं काय, ह्या बाबतीत आज आपण माहिती घेणार आहे. मानसपूजा करण्यासाठी नाही तर अनुभवण्यासाठी आहे. मानसपूजा म्हणजे काय, तर बाह्य कर्मकांडाचे उपचार न करता मनाने सर्व समर्पणयुक्त केलेली देवतेची पूजा. आपल्याला शिव मानसपूजा किंवा देवी मानसपूजा माहीतच आहे. अशीच मानसपूजा सद्गुरूंचीही करावी. सद्गुरू आणि देव दोन्ही समोर असता प्रथम सद्गुरूंच्या पाया पडावे, कारण देवाची भेट घडवून आणण्याचे काम सद्गुरू करतात. त्यात सद्गुरू जर ब्रह्मरूप नित्य चिदानंद योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज असतील तर गोष्टच वेगळी. स्वामी म्हणजे चालता बोलता देव. आपण रोज घरी देवपूजा करतो, खरं तर पूजा उरकून टाकतो, पण त्यात आपले मन क्वचितच रमते. नैमित्तिक कामाचा भाग म्हणून ती खरं तर एक औपचारिकता झालेली आहे. आपली स्वतःची भावना मात्र त्यात क्वचितच असते. आणि मी पूजा केली आणि तेव्हा देवाने प्रसन्न व्हायलाच हवे आणि माझ्या इच्छा पूर्ण करायलाच हव्यात हा व्यर्थ भावच त्यामध्ये अधिक असतो. पूजेच्या नावाखाली मूर्तीवर किंवा तस्वीरीवर केलेले ते कोरडे उपचार असतात. जेथे पूजेची ही अवस्था तेथे जप, नाम, अनुसंधान, ध्यान ह्या तर फारच दूरच्या गोष्टी असतात. वेळेअभावी किंवा इतर काही कारणाने जेथे बाह्य कर्म पूजा पण जमत नाही तेथे चित्ताची बैठक स्थिरता निर्माण कशी होणार? सगुणाचेही आधारे निर्गुण पाविजे निर्धारे असे जगद्गुरु तुकाराम महाराजांनीही म्हणतात. पण सगुण आराधना करत करत निर्गुण अवस्थेमध्ये पोचण्याइतपत सातत्य आणि निष्ठा अभावानेच आढळते. अशावेळी या दोन्हीमध्ये सुवर्णमध्य साधणारी साधना म्हणजे मानसपूजा. जेथे तुम्हाला बाह्यपूजा उपचार केल्याचे मानसिक समाधानही मिळते आणि मनाची सात्विक बैठक सिद्ध होऊन भगवंताचे अनुसंधान राखण्यास मदतही होते. सगुण आराधनेने समाधान आणि त्याचवेळी निर्गुणाकडे होणारी वाटचाल याचा एकत्रित आनंद देणारी उपासना म्हणजे मानसपूजा.
ईश्वराप्रती संपूर्ण समर्पण भाव ठेवून केलेली ही मानसपूजाच परमेश्वरास अपेक्षित असते. बाह्यकर्म पूजा करताना आपल्यासमोर देवाची मूर्ती असते, परंतु मानसपूजेत भगवंताचे अधिष्ठान स्वतःच्या हृदयात करायचे असते. म्हणूनच पूजेची सुरुवात ही देवतेच्या ध्यानाने करावी. प्रथम ध्यान श्लोकाने महाराजांचे स्वरूप मनात स्थिर करावे. ध्यान श्लोक. नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. आदिगुरु श्री दत्तप्रभूंचे अवतार स्वरूप असलेल्या स्वामी महाराज, मी तुम्हाला नमस्कार करतो. आपण साक्षात श्री ब्रह्मदेव, श्री हरी विष्णू आणि श्री महादेवाचे त्यांच्या शक्तीसह असलेले एकत्रित स्वरूप आहात. करुणेची मूर्ती असलेल्या परब्रह्म स्वरूप श्री स्वामी समर्थांना माझा नमस्कार असो. देहरूपाने जरी महाराज या भूमीवर असले तरी प्रत्यक्षात महाराज म्हणजे चैतन्य स्वरूपच आहेत. गुरुपरंपरेचा उगमस्थान असलेले श्री दत्तात्रेय हे स्वामीमध्ये अंतर्भूत आहेत. एकदा महाराज खासबागेत बसले होते, तेव्हा स्वामींची लाडकी गाय भागीरथी आपल्या कल्याण असे नाव ठेवलेल्या वत्सासह तेथे आली. महाराजांनी लगेच आपल्या खडावा पायात घातल्या, हातात कमंडलू घेतले आणि कौपीनधारी स्वामी मूर्ती अवधूत रूपात आविष्कृत झाली. स्वामी अचानक म्हणाले, अलख अलख माय गे. जमलेले सगळे भाविक आनंदाने उभे राहून ते तेजस्वी रूप भावभक्तीने निहाळू लागले. हिमालयातील साधूंनाही महाराजांनी असेच दर्शन दिले आहे. अनेकांना संततीचा आशीर्वाद देऊन जीवनिर्मिती करणारे हे ब्रह्मरूप आहेत. भक्ताचे पालनपोषण करणारे ते नारायण आहेत. परमज्ञानाचा उपदेश करणारे ते भगवान सदाशिव आहेत. प्रकृतीसुद्धा जिच्या अधीन आहे अशी आदिशक्ती सुद्धा स्वामीमध्ये सामावलेली आहे. सर्व देवता आणि त्यांच्या शक्ती एकत्रित सामावलेले त्यांचे उगमस्थान महाराज म्हणजे परब्रह्म चैतन्य रूपच आहे. ही सर्व सृष्टीच त्यांच्यापासून उत्पन्न झालेली आहे. त्यामुळे तेच आपले जनक आहेत आणि म्हणूनच त्यांच्या मनात समस्त जीवसृष्टीविषयी अपार करुणाभाव आहे.